भारतातील कोणत्याही आरोग्य विमा कंपन्यांकडे डेंटल इन्शुरन्स उपलब्ध नसल्याने सर्वसामान्य रुग्णांना दातांच्या उपचारापासून वंचित राहावे लागते. तरी sharadpawar यांनी लक्ष घालून या सर्व हेल्थ इन्शुरन्स कंपन्यांना डेंटल इन्शुरन्स बंधनकारक करावा असे निवेदन डेंटल सर्जन असोसिएशन ऑफ India चे समन्वयक दंततज्ज्ञ डॉक्टर सुदर्शन गोरे यांनी sharadpawar यांना दिले. नुकतेच स्वाभिमान संवाद यात्रा प्रसंगी sharadpawar नगरला आले असताना डेंटल सर्जन असोसिएशन ऑफ India च्या शिष्टमंडळाने sharadpawar यांची भेट घेऊन मागणी केली. अशा महत्त्वाच्या डेंटल इन्शुरन्स प्रश्नी भविष्यात नक्कीच अर्थमंत्री आणि आरोग्यमंत्री यांच्याशी संयुक्त बैठक घेऊन निर्णय घेण्याचा प्रयत्न करू आणि हा प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन यावेळी sharadpawar यांनी दिले. या प्रसंगी महाआघाडीचे उमेदवार निलेशलंके, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, उद्योजक संजय गारुडकर, दंततज्ज्ञ doctor Ketan Gore, doctor Tejas Patil, doctor Nitish Ingale, doctor Kunal Walkar आणि शहरातील दंततज्ज्ञ उपस्थित होते.
आणि साहेबांना देतात.
सर्वप्रथम आदरणीय श्री शरदचंद्र पवार साहेबांचे अहमदनगर शहरातील सर्व दंतवैद्यांच्या वतीने मी या ठिकाणी स्वागत करतो. आपला सर्वांचा जास्त वेळ घेत नाही. आपण सर्व या ठिकाणी लोकनेते निलेशजी लंके यांच्या जनसंवाद यात्रेच्या सांगता प्रसंगी आपण या ठिकाणी उपस्थित आहात. एक प्रश्न साहेब मला आपल्या समोर आणू इच्छितो की आपण बघितलं तर डेंटलची जी ट्रीटमेंट आहे ही कोणत्याही भारतातील कोणत्याही इन्शुरन्स कंपनीमध्ये ही डेंटलची ट्रीटमेंट कव्हर होत नाही. कोणती हेल्थ इन्शुरन्स कंपनी ही डेंटलचे इन्शुरन्स कव्हर करत नाही. त्याचे कारण अनेक असतील की कदाचित पूर्वी डेंटल हे फक्त कॉस्मेटिकमध्ये इन्क्लूड होत होतं, परंतु आजकाल डेंटलमधील ज्या समस्या आहेत की दात बसवणे किंवा इतर सगळ्या समस्या असतील, या समस्या या दैनंदिन जीवनामध्ये सामान्य माणसाला या गरजेच्या समस्या झालेल्या आहेत आणि अनेक कारणास्तव ही डेंटल ट्रीटमेंट ही महागडी होत चाललेली आहे. मग सामान्य माणसाला किंवा गरीब रुग्णांना या ठिकाणी उपचार करण्यासाठी अनेक अडचणी येतात. म्हणून मला या ठिकाणी आपल्याला निवेदन करावंसं वाटतं की आपण संसदेत प्रश्न मांडावा किंवा आवाज उठवावा की या डेंटल इन्शुरन्स सर्व ज्या कंपन्या आहेत, हेल्थ इन्शुरन्स कंपन्या, यांनी हा डेंटल इन्शुरन्स आपल्या इन्शुरन्स याच्यामध्ये कव्हर करावा. म्हणजे सर्वसामान्य माणसांना आणि गरीब रुग्णांना या ठिकाणी या समस्येचा फायदा होईल. आणि निश्चितच maharashtra शासनाच्या कोणत्याही योजनेमध्ये, महात्मा फुले जन आरोग्य योजनेमध्ये देखील या डेंटलच्या ट्रीटमेंटचा समावेश नाही. म्हणून मला पुन्हा एकदा आपणास निवेदन करावेसे वाटते की या डेंटलच्या संदर्भात आपण निश्चितच लक्ष घालावे. धन्यवाद.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.